नमस्कार, मी डॉक्टर निलेश थोरात अकोल्यावरून. आहारशास्त्र या आमच्या ग्रुपच्या वतीने, ज्याचे संचालक श्री बाळू मोटे सर उर्फ मामा आणि डॉक्टर रवींद्र शेळके सर आहेत, यांच्या मदतीने जितकी काही माहिती गोट पॅरालिसिस किंवा ज्याला आपण गोट पॅराप्लेजिया असं म्हणतो त्याच्यावर संकलित झाली आहे, ती या व्हिडिओच्या माध्यमातून एक तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत निःशुल्क पोहोचवण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. मागील काही दिवसांमध्ये आपण पाहिलं की जेव्हापासनं थंडी चालू झाली तेव्हापासनं बकऱ्यांमध्ये लकवा म्हणजे गोट पॅरालिसिस किंवा गोट पॅराप्लेजिया याच्या केसेस भरपूर वाढत आहेत. आणि कारण काय आहे हे अजूनही आपल्याला अद्याप कळलं नाही आहेत. कोणी म्हणतं आहे कॉपर डिफिशियन्सीमुळे होत आहे, कोणी म्हणतं आहे मिनरल डिफिशियन्सीनी होत आहे, कोणाचं म्हणणं आहे की व्हायरल डिसीज आहे, कोणाचं म्हणणं आहे की हवामानातल्या ऋतूच्या बदलामुळे असं होत आहे. पण बेसिकली जे काही डिसीजेस होत आहे आणि जितक्या आपण आपल्या ग्रुपच्या लोकांनी लॅब टेस्ट वगैरे केल्या असेल, त्या चंद्रशेखर खेसे सरांनी केल्या असेल, तर बाकीही लोकांनी केल्या आहेत, तर त्याच्यामध्ये एक गोष्ट कॉमनली आपल्या लक्षात आलेली आहे की ह्या ज्या पण शेळ्या आहेत, म्हणजे त्या शेळ्या धष्टपुष्ट असो, त्या प्रेग्नंट शेळ्या असो किंवा ते चांगले बोकूळ असो किंवा जे असे पिल्लं असो की ज्यांचा हा पहिलाच हिवाळा असेल, अशा कुठल्याही शेळीमध्ये हा आजार दिसून येतो आहे. असं काही नाही की पर्टिक्युलर प्रेग्नन्सीमुळेच दिसतो आहे की व्याल्यानंतरच दिसतो आहे. प्रत्येकच कॅटेगरीतली शेळी याला अपवाद नाही आहे. आणि ग्रुपमधल्या सगळ्या शेळ्या एकदम अफेक्टेड नाही होत आहे. एक किंवा दोन केसेस आपल्या ग्रुपमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. शेळ्यांचा जो कळप आहे त्याच्यामध्ये एक किंवा दोन केसेस आपल्याला भेटत आहे पाहायला. आता बेसिकली प्रॉब्लेम याचं जे डायग्नोसिस आहे ते अजूनही झालेलं नाही आहे, प्राप्त झालेलं नाही आहे आपल्याला, आणि सगळेजण अंदाज लावत आहे. पण या सगळ्या शेळ्यांमध्ये ज्यांच्यामध्ये हा पॅरालिसिसचा रोग उद्भवत आहे त्यांच्यामध्ये एक कॉमन गोष्ट म्हणजे की त्यांच्या मध्ये अनिमिया म्हणजे त्यांच्या रक्तात मध्ये RBCची कमी आपल्याला जाणवून आलेली आहे. तर ट्रीटमेंटचे पण बरेचसे मॅसेजेस फिरत आहे, पण एक जी इफेक्टिव्ह ट्रीटमेंट आहे ती आपण दोन हिस्स्यांमध्ये डिवाईड करतो आहे. एक, जर बकरी प्रेग्नेंट असेल तर कुठली ट्रीटमेंट द्यायची आणि जर प्रेग्नेंट नसेल तर कुठली ट्रीटमेंट द्यायची, याच्याबद्दल आपण थोडीशी सविस्तर आज माहिती घेणार आहे. आणि कुठली ट्रीटमेंट दिल्याने कुठपर्यंत रिकव्हरी होते याचं पण आपण एक हे आज या व्हिडिओमार्फत बघणार आहे. पॅरालिसिसचे लक्षणं पहिल्यांदा दिसल्यानंतर लगेच जर आपण ट्रीटमेंट चालू केली तर रिकव्हरीचं पर्सेंटेज खूप चांगल्या प्रमाणात आहे. जितका ट्रीटमेंट द्यायला उशीर होईल तितकं रिकव्हरीमध्ये आपल्याला फरक दिसतो. काही ना काही रेसिड्युअल पॅरालिसिस आपल्याला राहिलेला जाणवतो. आणि जे लोक ट्रीटमेंट नाही करून राहिले त्यांच्यामध्ये डेथचं प्रमाण खूप जास्त आहे, बकऱ्यांचा दगावण्याचं प्रमाण पण जास्त आहे, हे पण आपल्याला लक्षात आलेलं आहे डिस्कशनवरनं. तर ट्रीटमेंट नेमकी कुठली द्यायची, तर हे बघत असताना आपण जर बकरी प्रेग्नंट असली तर कुठली ट्रीटमेंट द्यायची, तर अशा केसमध्ये आपल्या ग्रुपचे तज्ज्ञ वेटरनरी डॉक्टर डॉक्टर समीर इलजतकर सरांनी सांगितल्यानुसार आपण प्रेग्नंट गोटमध्ये एक अँटीबायोटिक अँपॉक्सिन 1 ग्राम ही 25% डेक्स्ट्रोजमध्ये टाकून शॉर्ट IV देतो. याच 25% डेक्स्ट्रोजमध्ये आपण 2 न्यूरोबियॉन फोर्टचे वायल एक लोडिंग डोस म्हणून टाकतो. नर्व प्रोटेक्शनचं ते काम करतात आणि ही ट्रीटमेंट आपण 3 दिवस शॉर्ट IV म्हणून देतो. बकरी प्रेग्नेंट आहे म्हणून आपण टॅबलेट हेट्राझान ह्या 100 mgच्या गोळ्या येतात, अगदी बारक्या गोळ्या येतात. ह्या 1 किलोला एक गोळी, जर समजा बकरी 30 किलोची असेल तर मग 30 गोळ्या एकसोबत बारीक करून त्याला पाण्यामध्ये विरघळून घेऊन ती आपण तोंडावाटे ती गोळ्यांचं द्रावण हे आपण बकऱ्यांना पाजतो. ही ट्रीटमेंट हेट्राझानची जी ट्रीटमेंट आहे ती आपण एकच वेळा करतो. सोबतच आपण एक टोनोफॉस्फोन नावाचं इंजेक्शन देतो, 5 ml intramuscular, ते आपण पहिल्या दिवशी देतो आणि मग 3 दिवसानंतर एक आणि 7 दिवसानंतर एक असं आपण इंजेक्शन देतो. न्यूरोबियॉन फोर्ट हे 3 दिवस कंप्लीट झाल्यानंतर 5व्या 6व्या 7व्या दिवशी आपण अल्टरनेट डेला ते सपोर्टिव्ह ट्रीटमेंट म्हणून देऊ शकतो. आणि सपोर्टिव्ह ट्रीटमेंटमध्ये आपण कॅल्शियम आणि झायडस कंपनीचं बोलस येतं एक कॉपरचं आणि कोबाल्ट आणि झिंक मॅग्नेशियमचं, ते पण आपण सप्लिमेंट म्हणून चालू करतो. प्लस आपण प्रोटीन सी आणि HB tone हे औषधं पण सप्लिमेंट म्हणून चालू करू शकतो. बकरीला ट्रीटमेंट दिल्यानंतर बकरीमध्ये रिकव्हरी दिसून येते. जसं व्हिडिओमध्ये दिसतं आहे, तर ही या बकरीला पहिले उठायला पण त्रास होत होता आणि तिला उचलून द्यावं लागायचं. नंतर ट्रीटमेंट चालू केल्यानंतर ही बकरी आता तुम्हाला दिसत असेल तर एकाच पायामध्ये ती लंगडते आहे. पर्टिक्युलरली तिचा जो डावा पाय आहे त्याच्यामध्येच फक्त रेसिड्युअल पॅरालिसिस शिल्लक राहिलेला आहे आणि बाकी तिचा उजवा पाय पूर्णपणे आलेला आहे. तिला उठता येतं आता, फक्त चालताना हा जो डावा पाय आहे हा ती लंगडत चालत आहे, पण ती पूर्णपणे तशीही रिकवर झालेली आहे. जर बकरी आपली प्रेग्नंट नसेल किंवा बोकूळ असेल तर अशा केसेसमध्ये आपण बेरिनिल हे इंजेक्शन, अँटीप्रोटोझोल इंजेक्शन आपण देऊ शकतो टॅबलेट हेट्राझानच्या जागी. बेरिनिल हे इंजेक्शन प्रेग्नंट गोट्सला चालत नाही, पण बोकूळ किंवा नॉन प्रेग्नंट गोट्स जे असतील त्यांच्यामध्ये आपण बेरिनिल इंजेक्शन देऊन त्यांचा प्रोटोझोल लोड कमी करू शकतो, त्याच्यामुळे त्यांच्या RBCचा नंबर वाढू शकतो. आणि बाकी एक अँटीबायोटिक आणि न्यूरोबियॉन फोर्टची सपोर्टिव्ह ट्रीटमेंट, टोनोफॉस्फॉन आणि कॅल्शियम आणि झायडस कंपनीचं मिनरलचं बोलस हे आपण त्यांना पण कंटिन्यू करू शकतो. फक्त प्रेग्नन्सीमध्ये बेरिनिलच्या जागी आपण टॅबलेट हेट्राझान वापरतो, बाकी ट्रीटमेंट ही आपण सेमच ठेवतो.
ट्रीटमेंट ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीने IV स्वरूपात दिली तर इफेक्ट लवकर जाणवतो. आपण घरीच जर इंट्रामस्क्युलर इंजेक्शन दिली तर आपल्याला रिकव्हरीला टाईम लागू शकतो. बेसिकली ही एक डिमायलिनेटिंग पॉली रॅडिक्युलोपॅथी आहे, ज्याच्यामध्ये जर आपण ट्रीटमेंट लवकर चालू नाही केली तर मग मात्र पॅरालिसिस जो आहे तो मागच्या पायापासून समोरच्या पायात आणि मग रेस्पिरेटरी मसल्समध्ये आणि मग पूर्णपणे मसल्स बंद होऊन, हार्टची मसल बंद होऊन बकरी दगावू शकते. तर जितक्या लवकर आपण ट्रीटमेंट चालू करू आणि सपोर्टिव्ह ट्रीटमेंट देऊन एक आपल्याला 15 ते 20 दिवस किंवा कधीकधी महिना पण लागू शकतो, पण बकरी ही आपली रिकवर होऊन जाते ट्रीटमेंट लवकर चालू केली तर. आणि ट्रीटमेंट नाही जर आपण देऊ शकलो किंवा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर बकरी दगावण्याचे चान्सेस पण या रोगामध्ये जास्त करून दिसून येतात. ही सगळी माहिती ग्रुपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली. धन्यवाद.